हे तत्व तिच्या बोलण्यातूनही मला जाणवत होतं. ती प्रेमाचं सर्वोच्च प्रतीक असूनही ती माझ्यावर प्रेमविषयक ज्ञान ऐकण्याची सक्ती करत नव्हती. तिने या बाबतीतही मला स्वातंत्र्य दिलं होतं. आम्ही सखींप्रमाणे संवाद साधावा असं तिला अपेक्षित होतं, त्याचनुसार ती बोलत होती. तू प्रश्न विचारला, प्रेम हे जीवनात एकदाच होतं की पुन्हा होऊ शकतं? तू कोणत्या मार्गाने आणि पद्धतीने प्रेमाबाबत विचार करत आहेस हे या प्रश्नातून दिसून येतं. ही योग्य पद्धत नाही, कारण या विचारामुळे अन्य भावनांनाही प्रेम समजण्याची चूक होऊ शकते. या प्रश्नाऐवजी तू असा प्रश्न स्वतःला विचारायला हवा की मी अजून कोणावर प्रेम केलं आहे का? ज्या 9 पाकळ्यांबाबत मी तुला सांगितलं त्या पाकळ्यांनी युक्त असलेला प्रेम नावाच्या फुलाचा सुगंध घेताच तुमच्या लक्षात येईल की यापूर्वी आपण ज्याला प्रेम समजत होतो ते प्रेम नव्हतंच. पुरुषाला हे समजेल आणि स्त्रीलाही. श्रावणी, वासना कधीही प्रेमाची जागा घेऊ शकत नाही. इतकंच काय तर प्रेम करण्याची इच्छा ही भावनाही प्रेम नाही. श्रावणी, वासना कधीही प्रेमाची जागा घेऊ शकत नाही. इतकंच काय तर प्रेम करण्याची इच्छा ही भावनाही प्रेम नाही. उदाहरणार्थ, कुतूहलापोटी केवळ प्रेम अनुभवण्याच्या इच्छेने एखाद्या व्यक्तीचा विचार केला म्हणजे त्या व्यक्तीवर प्रेम केलं असं नाही. तुम्ही वासना किंवा या कुतूहलाला प्रेम समजलं आणि ते यशस्वी झालं तर तुम्ही त्यानंतर दुसरं प्रेम कराल ही समजूत चुकीची आहे. तुम्ही कधी प्रेम केलंच नाही असं म्हणायला हवं. श्रावणी, प्रेम ही भावनाही आहे आणि एक अतिशय दिव्य घटनाही आहे. प्रेम मृत्यूपूर्वी एका क्षणासाठी झालं तरी ते तितकंच दिव्य आणि महत्त्वपूर्ण असतं. अशी घटना वारंवार झाली तर तिचं वेगळेपणच काय? एक फूल तोडल्यानंतर दुसरं फूल येणार आहे हे लक्षात येताच पहिल्या फुलाचं महत्त्व संपतं. माळी ते फूल तोडतो आणि बऱ्याचदा दुसऱ्या फुलाची प्रतीक्षाही करत नाही, कारण ते येणारच आहे हे त्याला माहीतच असतं. प्रेमालाही हा सिद्धांत लागू आहे. त्यामुळे दुसरं प्रेम करण्यापेक्षा आजन्म एकटं राहावं का हा प्रश्न असंयुक्तिक ठरतो.